कशाचं कालवण करते राणी?
वांग्याचं बरं.
वांग्याचं भरीत होय.
हे ठीक आहे, सामान वाटून घालायचं. शेंगदाणा, खोबरा, हिरवी मिरची. ते मसाले कसं बरंच चांगलं लागतं ना तसं.
आणि पाट्याव का नाही वाटले?
ती मिरचीची आग निघते माझ्या हाताने.
हा का?
हा, मग मी गमिल्यात गलासात अशी मिरची लागते ना, अशी कुठून घेते मी वाटून.
हा हा.
तर ही वरट्या पाट्यावाने वाटलं का तर झालं ना.
झालं बारीक.
हा.
त्याच्याबरोबर भाकर खाऊ का मी थोडीशी?
काय की?
ते ठेव मला थोडीशी त्यातली चटणी काढून हा. काय काय घातलंय त्याच्यात?
शेंगदाणं, लसूण, खोबरा, मिरची आणि मीठ.
आणि
ते भाजीत भरल्यावानी झालं ना.
मग काय, चटणी.
चटणीच लसणाची.
लसूण बी घातलाय ना?
घातलाय की. मटरे.
हम्म.
ठीक आहे, आता असं केलाय, आता टाकून घ्यायचंय. तुम्हाला ठेवू होय ह्यातली?
थोडीशी ठेव की, चपाती बरोबर भारी लागेल का भरतातच चांगली लागेल?
कशी बी चांगली लागेल. तुम्हाला करायची असली ना म्हणजे अशी तरी ठेवलं तरी नाही काय अडचण, का तर बाजून घेतलेलं आहे ना सारं ह्यातलं सामान.
हा. हा हा.
शेंगदाणं, खोबरा बी म्हणजे ओला होता त्या दिवशी भंडाऱ्याहून आणलेला.
हम्म.
तेल टाकून घेतले. कांदा आता वांग खाली करासले तळासले. बटाटा वांग भरत असं केलं ना, मस्त लागतं.
हम्म.
एका दोन माणसाचं जेवण झालं नाही का हो एवढी चटणी.
मग काय झालंय?
रात्री तर अशीच शेंगारली आणि मामाने आणि दोघांनीच खाऊन घेतली. ती भाजीपर्यंत पालकाच्या जाऊनच दिली नाही. ठेवू का एवढी?
हा, तेवढी खालची ठेव.
आता हळद नाही घेत, पांढरच वांग होणार आहे बरं का.
हम्म.
हळद नाही ती वांग पांढरं होणार व्यवस्थित. ठीक आहे, असं म्हणजे मिक्सर होऊन जात ना.
हम्म.
लय बारीक केले मी नाही होत. ही गुढी काय इकडे आणले ते
आली ते गोडी बोलली ते.
तिकडे नाही की पडेल काढून. हे कसं काय वाटतंय तुम्हाला?
छे! जगबाई गुढी हाणून ये तेवढी.
असं वाटण वाटलेलं आहे, कसं काय वाटलं गमेल्यात?
जा जा. हा?
गमेल्यात वाटण पहिल्यांदाच वाटलंय मी, कसं काय वाटलं?
चांगलं वाटले. जा जा, आके गुढी हाणून ये, जा पळ. जा गुढी हाण.
पार्वती, ए पार्वती, पार्वती म्हणून तर तिला नाव कळतच नाही.
तिला आकी लागली सव.
अकुल्या, आय अकुली येऊ. ते कसं आहे आता जात आहे का सगळं?
जाते.
आणि लय बारीक म्हणजे ते आखच असं चिकट उकलायसाठी आहे ना बरणी.
हं.
पाण्याचा चितोडा मारून घ्यायचा असा, बरं का?
हा.
आवा पाणी नाही आहे इथं. मग इकडे असं तव्यातलं भरत लय भारी लागतं. लोखंडी तव्यातलं तर लय भारी लागायचं. हळद टाकायची होती पण आपली हळद संपल्यामुळे आहे ना आता हळद नाही, नाहीतर हळद आणि नसते ना लय भारी कलर आला असता.
हं.
नसल्याबद्दल काय आता, हा?
मग काय, राहून दे.
आता 10-15 मिनिटात तर हे उकारलं ना, एवढ्याच उकलं. मग पातळ करायचं होतं वांग मला आधी. बरं, चपात्या होत्या का त्यामुळं म्हणलं आपलं बरंच बनवू.
हा. ताटली घालते काय त्याच्या पालती?
ताटली पालती घालून गेलंच लागते ना ते उकलायसाठी.
जाळ फुकी दूर लागतोय लय.
हा वाजव.
वाजव पेटी, वाजव बाई, वाजव की पेटी. कशी वाजवायची?
एक दोन पाया.
इकडे मी शिकवतो तुला वाजवायला. वाजव. टुनटुन वाजत डोक्यात, धडधड वाढत ठोक्यात.
हा तिकडे बघू बाप.
लोक वाजव.
एक दोन.
सारे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा.
तू गाणं म्हण, तुला गाणं म्हणायला की
मन मन सा रे ग म. अरे पेटी इथं जागेवर ठेव पेटी.
किती
सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. झालं बरोबर आहे.
बरं झाले तरी
हं.
त्याच्यामुळं बाया थांब. बटाटा वाय राहिल्यात वाटत नाही का? थोडा नॉर्मल आहे वाईस, थोडा वेळच लागतोय वाटतं बटाट्यासाठी.
लय वाढ लवकर लागा, वाढ, लय उशीर झाला. तर मित्रांनो, मस्तपैकी आता चपाती आणि मगाशी जे आपल्या भरिताला जी मिरची टिचली होती का, ती मिरची आणि भरीत
अजून मका चारली नाही.
मस्तपैकी आता जेवायचं.
चिमण्या तोंडाची पूर आली एक आमची.
अरे अरे दम दम दम.
मी आता एकदम वाढून ठेवणार आहे.
ए येडे माळे दम. काय काय वाढले त्याच्यात रे?
दिसतंय की इथं खोबऱ्याची चटणी, इथं भरीत, इथं मटकीची उसळ.
चपात्या, या चपात्या.
आता एकदम जेवण वाढून जाणार आहे. हा.
तू कुठं चालली आता?
मला धुणं धुवाय जायचे.
आता ये जेवायला.
एकदम तर जेवण.
जेवण करतो मस्त पैकी आता.
तिला तुकडा द्या मोडून, मग ती बसते गप.
दरोक हा आता जा तिकडं, जा मम्मी जा.
हो काय इथं केंडात पाणी आहे, गलाशी.
तांब्या भरून दे का?
गलास भरून देते आता तांब्याला आम्ही. टोपलाय तर राहून द्या का मग ठेवतात.
खोड. मित्रांनो, चपाती आणि मटकीची उसळ आणि वांग्याचं भरीत आणि त्या वांग्याच्या भरितासाठी आपण जी मिरची टिचली होती अनुबाईने आमच्या ती.
हा काय मग काय बाली गेला चाराय.
हा टेस्ट लागते का नाही?
हा.
आणि भरीतची टेस्ट जी झाली का नाही, एकच नंबर झाले. आमच्या अनुबाई चालले आता पाण्याला.
धुणं पाणी.
ए लवकर या आणि.
आता धुणं न्यायचंय मला, पाणीच नाही.
आणि मग मेंढरा आल्या पुरी बशी कोण र?
पोर तुमच्या बरोबर.
आम्ही कुठून येऊ मेंढरा ग?
ठीक आहे, कुणा अडवायची मेंढर.
अवघड आहे बाबा.
अवघड आहे बाबा, मग पोर पाण्याला कुठं इरून? तुमच्याच मनाने म्हणते इरून पोर नेऊ कुठं.
खेळाचे नाव आहे तिथं कडला.
हा खेळती वाढती पाणी भरायला गेलं की मोरा पाण्यात येईन पोर.
हिरीला लय मोर शिरू नका बरं का. आणि लांबच लांब पाणी घे आणि तू टाकतो हिरी बस नाव.
पुढं बी आलं मागणं, मेंढरं हलायला लागले, आलं मागणं.
आम्ही जेवतोय, तुम्ही जेवा या.
ए, तिला घे ना माग, मला जेवण ती व्हायचं.
ते तुम्ही लावल्यामुळे तिथे चालले. चव चव म्याव म्याव असं पप्पाला चावू.
पाऊस तर आला बाबा.
पाऊस आला म्हणूनच तुला निघून आणायचंय लवकर. अरे ते बंद करते, कुणाचं जेवण चाललंय? कोंबड्याला.
खोड खोड. तर मित्रांनो, जेवता जेवता आमच्या अनुबाई गेली धुणं धुयाला हाड आणि पाऊस चालू झाला हो का. पालावलं पाणी गळतंय लय येड्यागत. पाऊस आला, वारं सुटलंय, मेंढर शिरली पालात, कोंबड्या शिरल्या पालात. आणि आता पावसामुळं मेंढर बी लगे लगे हलावता येणार नाही. तर आता कांदा बिंदा मस्त चिरून घेतलाय. मटकीची उसळ, वांग्याचं भरीत, मिरचीचा ठेसा आणि कांदा आणि चपाती. अगदी झणझणीत जेवण असतं झालं मस्तपैकी. आणि पावसाने आज थोडं तारांबळच करणार आहे. मेंढर तर काय उभी राहायची नाही बहुतेक. मस्त जेवण झालं मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. म्हणजे असेच नवीन प्रकारचे आपल्याला व्हिडिओ पाहायला भेटतील मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे सपोर्ट करा मित्रांनो, तुमच्या सपोर्टाची मला खूप गरज आहे. थांबतो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो पुढच्या उद्या भेटू.